कालभैरव जयंतीच्या दिवशी हे कार्य अवश्य करावे. दीपदान. कालभैरव मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून भैरव देवाचे ध्यान करा. नैवेद्य. कालभैरव देवाला नैवेद्यात जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करा. मंत्र जप. ओम काल भैरवया नमः किंवा ओम हरी बटुकाय आपदुद्धाराय कुरु कुरु बटुकाय हरी या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. भैरव अष्टक पथ. कालभैरव अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. कालभैरव जयंती पूजा विधी. सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य करावे. त्यानंतर देवघराची स्वच्छता करून देवपूजा करावी. कालभैरवाचा जलाभिषेक करावा. पंचामृतासह गंगाजलाने शंकराचा अभिषेक करावा. त्यानंतर परमेश्वराला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करा. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. शक्य असल्यास उपवास ठेवा आणि व्रत ठेवण्याचा संकल्प करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. पूर्ण भक्तिभावाने भगवान शिव परिवाराची आरती करा. परमेश्वराला नैवेद्य अर्पण करा. शेवटी क्षमा प्रार्थना करावी. व्रत पूर्ण झाल्यावर काळ्या कुत्र्याला चपाती खायला द्या. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीची पूजा यशस्वीपणे पूर्ण होते आणि इच्छित परिणाम प्राप्त होतात. या दिवशी भगवान शंकरासोबत माता पार्वती आणि गणेशाचीही पूजा करावी. कालभैरव जयंतीचे महत्त्व. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतपिशाच यासारख्या समस्यांनी कधीच त्रास होत नाही. त्यांच्यावर कालभैरवाची कृपा राहते. कालभैरवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथाची पूजा अपूर्ण मानली जाते. कालभैरव जयंतीसाठी शुभदान, दैवी आशीर्वादासाठी काय अर्पण करावे? मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरी केली जाणारी कालभैरव जयंती हा भगवान शिवाचे उग्ररूप असलेल्या भगवान कालभैरवाला समर्पित एक महत्त्वाचा दिवस आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, भीतीवर मात होते आणि आध्यात्मिक वाढ होते. विधीचा एक भाग म्हणून देवतेला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी विशिष्ट वस्तूंचे दान करणे खूप महत्त्वाचे आहे. कालभैरव जयंतीला दान करायच्या वस्तू. कालभैरव जयंतीसाठी काही शुभ प्रसाद येथे आहेत. काळे तीळ. काळे तीळ पवित्र आहे आणि वाईट शक्तींपासून संरक्षण दर्शवते. या बियांचे दान केल्याने नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि शांती मिळते असे मानले जाते. मोहरीचे तेल. मोहरीच्या तेलाने दिवे लावणे किंवा ते दान करणे हे जीवनातील अंधार आणि अज्ञान दूर करण्याचे प्रतीक आहे. काळे कपडे. काळे कपडे अर्पण करणे हे भगवान कालभैरवाच्या भक्तीचे प्रतीक आहे आणि दुर्दैव कमी करण्यास मदत करते. कुत्र्यांना अन्न. कुत्र्यांना कालभैरवासाठी पवित्र मानले जाते. त्यांना दूध, रोटी किंवा मिठाई खाऊ घालणे हे देवतेला प्रसन्न करणारे दयाळू कृत्य आहे. लोखंड आणि स्टीलच्या वस्तू. लोखंडी भांडी किंवा अवजारे दान करणे हे अडथळे दूर करण्याशी आणि जीवनात स्थिरता आणण्याशी संबंधित आहे. गूळ आणि काळे चणे या वस्तू अर्पण करणे किंवा वाटणे हे भक्ती दर्शवते आणि ग्रहांच्या त्रासांना कमी करण्यास मदत करते. गरजूंना दान. कोणत्याही स्वरूपात दान करणे, अन्न, कपडे किंवा पैसा, हे कालभैरवाचा सन्मान करण्याचा आणि सद्भावना पसरवण्याचा एक शक्तिशाली मार्ग आहे.